शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिलाच आहे की आता शेतकऱ्यांना नरेगा मार्फत साडेचार लाख रुपये अनुदानावर नवीन विहीर आता मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या युट्यूब चॅनलवर जवळपास दिवाळीपासून आपण कुठल्याच प्रकारचा व्हिडिओ टाकला नव्हता, तरी काही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये काही शेतकऱ्यांनी कमेंट केल्यात किंवा काही नागरिकांनी कमेंट केल्यात की सर तुम्ही युट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकणं बंद का केलेत? तर मित्रांनो, काही टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळं दिवाळीपासून आपल्या या युट्यूब चॅनलवर कुठल्याच प्रकारचा व्हिडिओ आपण टाकला नव्हता. तर आता हा टेक्निकल प्रॉब्लेम क्लिअर झाला असून आजचा हा पहिला व्हिडिओ आपण शेतकऱ्यांसाठीच बनवत आहोत. त्याचबरोबर आता दिवसेंदिवस शेतकऱ्यांसाठी काही ना काही योजना शासन राबवत असतं. यावर्षी जास्त पाऊस झाल्यामुळं शेतकऱ्यांच्या संपूर्ण पीक हे वाहून गेलं. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे काही मोठ्या प्रमाणात जनावर सुद्धा दगावले आहेत. तर त्यासाठी काही राज्यातील राज्य सरकारने शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारची मदत सुद्धा जाहीर केली आणि त्या शेतकऱ्यांना मदत सुद्धा मिळाली आहे. मग आता महत्त्वाचा मुद्दा असा की शेतकऱ्यांना ही विहीर मिळणार कशी, किंवा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या पिकाला व्यवस्थित पाणी द्यायचं तर शेवटी शेवटी शेतकऱ्यांच्या पिकाला पाणी मिळत नाही, म्हणजेच तोंडचा असलेला घास हा शेतकऱ्यांना मिळत नाही. मग आता याचाच विचार करून नरेगा ह्या शासनाच्या नवीन योजनेमार्फत शेतकऱ्यांना साडेचार लाख रुपये अनुदानावर स्वतःची आता विहीर मिळणार आहे. मग आता ही विहीर मिळणार कशी, यासाठी अर्ज प्रक्रिया कसा आहे, यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतील, मित्रांनो संपूर्ण अपडेट माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, आपल्या या युट्यूब चॅनलला अद्यापही सबस्क्राईब जर केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. अशाच प्रकारच्या योजनेचे आणि कामाचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटत राहतील. मग आता नरेगा मार्फत साडेचार लाख रुपये अनुदान असलेली विहीर मिळणार कशी, या आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, गाव पातळीचा जर विचार केला तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेत्या ह्या डोंगराळ भागात आहेत किंवा काही भागामध्ये पाण्याचा उपद्रव हा कमी असतो. तर याच्याच अनुषंगानं दरवर्षी शासन नरेगा मार्फत शेतकऱ्यांचं संपूर्ण क्षेत्रफळ हे ओलिताखाली यावं म्हणून बोर असेल, शेततलाव असेल किंवा विहीर असेल, अशा प्रकारे ओलिताखाली आणण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार शेतकऱ्यांना अनुदानामार्फत अशा प्रकारे योजना राबवत असतात. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना कदाचित याची कल्पना नसते, त्यामुळे शेतकरी या योजनेपासून वंचित असतो. तर आजचा या व्हिडिओ मार्फत आपण शेतकऱ्यांना साडेचार लाख रुपये अनुदान असलेली विहीर मिळणार कशी या संदर्भात माहिती पाहणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा सल्ला आहे, कारण की ग्राम पातळीवर प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये एक रोजगार सेवक यांची नेमणूक केलेली असते. तर या रोजगार सेवकामार्फत प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये एक ठराव सुद्धा सादर करावा लागत असतो. तर हा ठराव दिल्यानंतर हा ठराव पंचायत समितीमध्ये पाठवला जातो आणि पंचायत समितीमार्फत शेतकऱ्यांची जनना करून कोणत्या शेतकऱ्यांना ही विहीर द्यायची किंवा कोणते शेतकरी या कॅटेगरीमध्ये बसणार आहेत त्यांची निवड केली जाते आणि निवड केल्यानंतर ती यादी ग्रामपंचायतमध्ये पाठवली जाते. ही यादी आल्यानंतर शेतकऱ्यांना संपूर्ण कागदपत्र ई मस्टरद्वारे सादर सुद्धा करावे लागते. तर ही संपूर्ण कागदपत्र रोजगार सेवक यांच्या मार्फत पंचायत समिती मार्फत शेतकऱ्यांना याचं अनुदान आता मिळत असतं. मग आता हे अनुदान कसं मिळतं? तर अनुदान चार टप्प्यामध्ये मिळत असतं. मग आता शेतकऱ्यांना सर्वप्रथम आपण पाहूया की आता ही विहीर मिळणार कशी. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे ही सामूहिक क्षेत्रफळाची विहीर आहे, म्हणजेच दोन शेतकरी मिळून एक विहीर शेतकरी आपल्या शेतामध्ये विहिरीचं खोदकाम करू शकतो. म्हणजेच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये या अगोदर कुठल्याच प्रकारे विहीर नसावी किंवा त्यांच्या सातबाऱ्याला विहिरीची नोंद नसावी, तेच शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मग आता यासाठी कागदपत्र कुठली कुठले लागणार? ज्या शेतकऱ्यांना ही विहिरीचा लाभ घ्यायचा असेल त्या दोन्ही शेतकऱ्यांचे आधार कार्ड लागतील, दोन्ही शेतकऱ्यांचे सातबारा लागतील, दोन्ही शेतकऱ्यांचे आटा लागतील, दोन्ही शेतकऱ्यांचे राशन कार्ड लागतील आणि दोन्ही शेतकऱ्यांचे पासबुक सुद्धा त्या ठिकाणी लागणार आहेत. आणि ज्याही शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, ज्याही शेतकऱ्यांची निवड झाली असेल त्या शेतकऱ्यांना ज्या ठिकाणी विहिरीचं खोदकाम करायचं असेल त्या ठिकाणी जिओ टॅगिंगमध्ये शेतकऱ्यांना एक फोटो सुद्धा काढायचा आहे, जेणेकरून ई मास्टरच्या फाईलला लावण्यासाठी ते फोटो त्या ठिकाणी लागणार आहे. तर अशा प्रकारे ही सर्व कागदपत्र लागतील आणि अशा प्रकारे हा अर्ज तुम्ही ऑनलाईन पद्धतीमध्ये करायचा आहे. तर हा अर्ज, हा ठराव तुम्हाला कुठं मिळेल? मित्रांनो, एक महत्त्वाचा व्हॉट्सअप ग्रुप, महत्त्वाचा टेलिग्राम चॅनल आपण सुरू केला आहे, ज्याच्या मार्फत पीडीएफ स्वरूपामध्ये फ्रीमध्ये ही अर्ज प्रक्रिया शेतकऱ्यांना किंवा इतर नागरिकांना कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या या दोन्ही प्लॅटफॉर्मवर आपण हा अर्ज निःशुल्क उपलब्ध करून देणार आहे, ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा अर्ज फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता आणि अर्ज विहित नमुन्यात भरून हे संपूर्ण कागदपत्र आणि ग्रामपंचायतचा ठराव जोडून कृती आराखड्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी नाव समाविष्ट करायचं आहे आणि हे संपूर्ण कागदपत्र तुम्हाला रोजगार सेवक यांच्यापर्यंत सुपूर्द करायचे आहे, जेणेकरून रोजगार सेवक ही संपूर्ण कागदपत्र तुमचे पंचायत समितीमध्ये सादर करेल आणि सादर केल्यानंतर तुमची निवड त्या ठिकाणी झाल्यास तुम्हाला नक्कीच साडेचार लाख रुपये अनुदान असलेली विहीर शेतकरी मित्रांनो मिळणार आहे. आणि आता जर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये योग्य पाणी असेल, पाईपलाईन असेल तरच शेतकऱ्यांचं उभं पीक हे हिरवं होऊन शेतकऱ्यांना चांगला मोबदला मिळू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या शेतामध्ये जर विहीर नसेल, तुम्हालाही साडेचार लाख रुपये अनुदान असलेली विहिरीचा लाभ घ्यायचा असेल तर अशा प्रकारे ही संपूर्ण कागदपत्र तुम्ही तुमच्या ग्राम पातळीवर ग्रामपंचायतमध्ये रोजगार सेवक यांच्याकडे द्यायचे आहे आणि तुमची निवड झाल्यानंतर अशा प्रकारे या योजनेचा मित्रांनो लाभ तुम्हाला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा विहिरी संदर्भात एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण बनवला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
व्हिडिओ जर तुम्हाला व्यवस्थित वाटला असेल, तुम्हाला योग्य वाटला असेल तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत सुद्धा शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला विहिरीचा लाभ घेता येईल. आणि मित्रांनो, चॅनलवर सुद्धा तुम्ही नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा, कारण की आपल्या या यूट्यूब चॅनल संदर्भात महत्त्वाचे योजनेचे व्हिडिओ आपण देत असतो. याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळावं, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळावा, हाच हेतू आपल्या या यूट्यूब चॅनलचा आहे. तर अशा प्रकारे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, नवीन योजनेची आणि नवीन व्हिडिओची आता तुम्ही वाट पहा. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण शेती संदर्भात, शासकीय संदर्भात महत्त्वाच्या योजनेची व्हिडिओ आता रेग्युलर तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवर मिळणार आहे. मित्रांनो, थांबतो, वाट पहा पुन्हा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओची. तोपर्यंत जय जवान जय किसान.